shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी ahmednagar लोकसभा मतदारसंघातील विधानसभा निहाय पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. तसेच प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील संघटनात्मक बांधणीचा आढावा घेतला. प्रत्येक विधानसभा क्षेत्राच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यावर त्यांनी शहरातील काही निवडक पदाधिकाऱ्यांशी शहरातील इच्छुक उमेदवारांबाबत स्वतंत्रपणे चर्चा केली. शहरातून माजी महापौर भगवान फुलसौंदर, शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेवक बाळासाहेब बोराटे उमेदवारांसाठी इच्छुक आहेत. गेल्या काही दिवसापासून शशिकला राठोड यांचेही नाव चर्चेत आले आहे. काल काही पदाधिकाऱ्यांनी खासदार सावंत यांची भेट घेऊन शशिकला राठोड किंवा शशिकांत गाडे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी त्यांच्याकडे केली असल्याचं सांगण्यात येत आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाणे आवारातच विष औषध घेतलेल्या पोलीस अंमलदाराचा उपचारादरम्यान मंगळवारी रात्री 10:30च्या सुमारास मृत्यू झाला. प्रवीण बाळासाहेब जगताप असे मृत अंमलदाराचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अंमलदार जगताप भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात नियुक्तीस होते. त्यांना शनिवारी रात्री ड्युटी असल्याने ते पोलीस ठाण्यात आले होते. पोलीस ठाण्यात असतानाच त्यांनी अचानक विष औषधाचे सेवन केले, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. सदरचा प्रकार ठाण्यात उपस्थित असलेल्या इतर पोलीस अंमलदारांच्या लक्षात येताच त्यांनी जगताप यांना तत्काळ उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. जगताप यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्यांच्या उपचार सुरू असतानाच मंगळवारी रात्री त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार शहरात 13 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे. या उपक्रमात लोकसहभाग वाढविण्यासाठी महापालिका विविध उपक्रम राबवत आहे. या अभियानाच्या जनजागृतीसाठी मंगळवारी मनपा, अशोक आर्ट फाउंडेशन व ahmednagar आर्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने प्रोफेसर चौक येथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. बुधवारी सकाळी मनपा व श्रीराम रनर्स ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने किल्ल्याजवळ मॅरेथॉन रनचे आयोजन करण्यात आले होते. या मोहिमेमध्ये नागरिकांसह विद्यार्थी, अंध व दिव्यांग बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीत ahmednagar जिल्हा राज्यात अव्वल ठरला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या संकल्पनेतून ग्रामपंचायत विभागातर्फे जिल्ह्यातील 1320 उमेदवारांना ग्रामपंचायतीमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती देण्यात आली. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्यशाळा प्रशिक्षण योजना राबवली जात आहे.
मित्राला भेटण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या अंगावर दुचाकी घालून त्याला दुचाकीच्या शॉकअपने मारहाण करून जखमी केले. सनी राधेश्याम निर्मल असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. सिद्धार्थनगर परिसरातील एका मेडिकलजवळ सोमवारी सायंकाळी ही घटना घडली. याच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याने उपचारादरम्यान दिलेल्या जबाबावरून मारहाण करणाऱ्या दोघा संशयिताविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.